नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्त्याचे निधी वितरण येत्या शनिवारी होणार आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांच्या खात्यात येत्या शनिवारी 2000 रुपये जमा होणार आहेत. याविषयी संपूर्ण माहिती एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या शनिवारी जमा होणार आहे 2000 रुपये. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याचे निधी वितरण येत्या शनिवारी होणार आहे. यावेळी राज्यातील एकूण 92.91 लाख शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी 2000 रुपयांच्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. या सर्व शेतकऱ्यांना एकूण 1930 कोटी रुपयांहून अधिक रकमेचा लाभ त्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यात थेट हस्तांतरणाद्वारे जमा होणार आहे. शनिवारी सकाळी 11 वाजता वाराणसी येथे होणाऱ्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते निधी वितरणाचा शुभारंभ होणार आहे. हा कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये PM किसान उत्सव दिवस म्हणून आयोजित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता PM किसान योजना फेब्रुवारी 2019 पासून सुरू केली आहे. याच धर्तीवर राज्यात 2023 पासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची अंमलबजावणी करण्यात येत असून या योजनेचे आतापर्यंत 6 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. PM किसान योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना यापूर्वी 19 हप्त्यांमध्ये 35,595 कोटी 45 लाख रुपयांचे वाटप झालेले आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की आता शेतकऱ्यांना आता त्यांचा किसान सन्मान निधी योजनेचा 2000 रुपयेचा जो काही हप्ता आहे तो आता येत्या शनिवारी हा जमा होणार आहे. याविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.